मुक्तांगण संस्था ही आम्ही सगळ्यांनी मिळून 1986 साली स्थापन केली आणि गेली 24 वर्ष डॉक्टर अनिता अवचट यांच्या प्रयाणानंतर सुद्धा डॉक्टर अनिल अवचट म्हणजे बाबांच्या मार्गदर्शनाखाली हे व्यसनमुक्तीचं काम अव्याहतपणे सुरू आहे.
ज्येष्ठ साहित्यिक आणि खराखुरा कलाकार माणूस अनिल अवचट यांचं आज दुःखद निधन झालं. सगळ्यांनाच खूप वाईट वाटणं स्वाभाविक आहे, कारण गेले 50 वर्ष आपल्या लिखाणाची छाप त्यांनी उठवली, सतत प्रसन्न राहिले. सर्व लहान मुलांना सुद्धा या कॉलनीमध्ये, कारण मी 20 वर्ष इथे राहिलो, त्यावेळेला सगळ्या लहान मुलांशी दोस्त कोण तर अनिल अवचट. आणि समाजाच्या तळागाळातल्या आणि ज्यांचे प्रश्न समाजाला माहीत नाहीत त्यांची माहिती करून देणं आणि त्याचबरोबर उत्तम उत्तम उपक्रम करणाऱ्यांची सुद्धा समाजाला ओळख करून देणं, असं रिपोर्टर्स पद्धतीचं अतिशय मोठे आणि छान लेख सतत वाचावे असं वाटावं इतकी अपार ग्रंथसंपदा, त्यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली.
अनिल अवचट आणि आम्ही सगळे मित्र हे 62 सालापासूनचे मित्र, कारण BJ medical कॉलेजमध्ये आम्ही 62 साली प्रवेश घेतला. पण कॉलेजमध्ये आमची जोडी प्रसिद्ध होती, कायम आम्ही दोघं बरोबर असायचो आणि आमची घरे जवळजवळ होती. आणि पुढे युक्रांचं जे सगळी प्रक्रिया झाली त्यात तो माझा नंबर 1चा सहकारी होता आणि म्हणून आम्ही इथं दवाखाने चालवायचो ग्रामीण भागामध्ये, वेळू आणि नांदेड, जे आता नांदेड सिटी ते खेडं होतं. तर त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर युक्रांतर्फे सुनंदा सोनी असायची, ते त्यांचंच पुढे ते लग्न झालं त्यांचं. आणि शेवटचा त्याचा आणि माझा एकत्र सत्याग्रह आणि तुरुंगवास म्हणजे 1971 साली ॲग्रिकल्चर कॉलेजचं झालेलं आंदोलन, त्यावेळेला आमच्या खूप चर्चा झाल्या आणि त्यांनी असं सांगितलं की नेतृत्वाबरोबर जी जबाबदारी येते माणसांची ती मला काही आवडत नाही, मला त्या त्या क्षणाला आनंदाने जगावं असं वाटतं. त्याला एक्झिस्टन्शियलिझम असं म्हणतात, म्हणजे तो क्षण महत्त्वाचा. आणि आमची 5-6 तास चर्चा झाली. मी त्याला विचारलं की तुझ्या नेतृत्वाखाली एक सत्याग्रह आहे असं समज, आणि त्यावेळेला भीमसेन जोशींचं गाणं लागलेलं आहे तुला आवडीचं, तर तू काय करशील? तर म्हणलं मी सत्याग्रहाला जाणार नाही. तर मी म्हणलं मग हे असं चालणार नाही, तुलाही स्पेस मिळाली पाहिजे, म्हणून आपले मार्ग इथून भिन्न होऊयात. आणि मग 72पासून आमचे मार्ग भिन्न झाले. त्याने प्रॅक्टिस कधी केली नाही, MBA झाला पण प्रॅक्टिस केली नाही. पण त्याच्या जीवनामध्ये जे त्याला फुलायला मिळालं त्याचं श्रेय आधीच्या काळामध्ये जरी आम्ही दोघं बरोबर असलो तरी सुनंदाचं जास्त आहे. कारण सुनंदाने त्याला सांगितलं की तुला नाही ना आर्थिक जबाबदाऱ्या किंवा काही जमत, आणि आपापल्या आवडीप्रमाणे त्या त्या क्षणात मग्न होऊन जाणं हा तुझा स्वभाव, तर मी स्पॉन्सर करते सर्व. म्हणून पुढे मुक्तांगण जे काढलं त्यात सुनंदाचाच मुख्यतः सहभाग होता. आणि आर्थिक जबाबदाऱ्या, हिशोब लिहिणं, अकाउंट्स, CAकडं, तर माधव काळे नावाचा त्याचा एक बालमित्र आहे, तर त्यांनी सगळ्या जबाबदाऱ्या. आणि आता त्याची मुलगी समर्थ म्हणे ते मुक्तांगण सांभाळते. तर जबाबदारी सांभाळणे नावाचं इथिक्स बाजूला ठेवून त्याला फुलायला मिळालं. चित्रकला, शिल्पकला, ओरिगामी, बासरी वादन, नाकातून आवाज काढून बासरी वाजवायची, तर हे त्याच्या अंगात होतंच. आणि ते त्याला त्याच्या आईकडनं मिळालं होतं. आई रोज घराच्या रस्त्यासमोर ओतूरला, ओतूर गावचे ते तिथे मोठी रांगोळी काढायची रस्त्यावर, तो ते पाहत राहायचा. आणि एका देवळात हा अभ्यास करायला जायचा, त्यांचंच देऊळ होतं ते, तिथे पेटी, तबला, गायक, कीर्तन, कला हे सगळं त्याच्या अंगात मुरलेलं होतं. आता त्याची माझी दोस्ती जमण्याचं मुख्य कारण असं होतं की आमच्या दोघांची कौटुंबिक पार्श्वभूमी समान होती. आम्ही दोघंही खेड्यातले आणि त्याचे वडील डॉक्टर, माझे वडील डॉक्टर, आणि त्यामुळे दोघांचे आमचे कौटुंबिक संबंध खूपच घनिष्ठ होते. आणि या सगळ्या याच्यामध्ये असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व marathi भाषेमध्ये निर्माण झालं. त्याचं पहिलं जे पुस्तक आहे पूर्णिया, त्याचं असं आहे कहाणी की SM Joshi वृद्ध वयामध्ये फिरायचे आणि बरोबर कोणी नसायचं. तर आम्ही युवकांनी असं ठरवलं की दरवेळी त्यांच्याबरोबर एक कार्यकर्ता द्यायचा. तर पूर्णियाला त्यांचा एक महिनाभराचा दौरा होता. पूर्णिया हा फार मागासलेला बिहारमधला जिल्हा. तर त्यावेळेला अनिलला पाठवलं आणि अनिल तिथल्या जे किस्से सांगायचा तर आम्ही त्याला पुस्तक लिहायला सांगितलं आणि ते पूर्णिया हे त्याचं प्रसिद्ध पुस्तक आणि त्यानंतर त्याची आता एकूण 38 पुस्तकं आलेली आहेत. तर असं एक विलक्षण माझा मित्र हा आज दिवंगत झाला. माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि युवक क्रांती दलाचा तो संस्थापक जे आम्ही होतो त्याच्यातला एक, तर या युवक क्रांती दलातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहतो.
खरं तर पहिल्यापासून बोललं पाहिजे की आमचा जवळपास 30 वर्षापासून जास्त सख्खा शेजार, ज्याला नेक्स्ट डोर नेबर्स म्हणता येईल, असे आम्ही दोन कुटुंब, अवचटांचं कुटुंब आणि आमचं कुटुंब. तर नको इतकं त्याच्यामध्ये माणसं जाण्यामध्ये साधर्म्य आहे. म्हणजे त्याच्या पत्नीला कॅन्सर झाला, ती गेली. माझ्याही पत्नीला कॅन्सर झाला, ती गेली. काही वर्षांनी आमच्या दोघांच्या आई, त्याही इथं राहत होत्या समोरासमोर, त्याही दोघी गेल्या. आणि आता अतिशय न जाण्याच्या वयात सध्या तो अनिल गेला. त्याच्यामुळे जवळपास आमची दारं उघडीच असायची. आमची किल्ली त्याच्याकडे, त्याची किल्ली आमच्याकडे, काम करणाऱ्या बायका आणि प्रत्येक आमच्या घरातल्या सुखदुःखाच्या प्रसंगाला हे दोन्ही कुटुंब आम्ही सामोरं जात होतो. आता ते आज काळाच्या आड गेलेलं आहे. ही त्याची माझी जास्त महत्त्वाची ओळख. अर्थात तो जो स्वातंत्र्योत्तर काळात जन्मलेली जी पिढी होती त्याच्यातला समाजकारण, हे मर्यादित प्रमाणात राजकारण आणि साहित्य, चित्रकला याच्यात जवळपास एक नेतृत्व करणारी जी एक पिढी होती त्यात अनिल अवचट, त्याचा भाऊ सुभाष अवचट हे महत्त्वाची नावं आपल्याला घेता येतील. आणि एक वेगळ्या पद्धतीचं जानर त्यांनी marathi साहित्यात आणलं. रिपोर्टाज ज्याला म्हणतात की जाऊन समाजाचा आरसा बघण्यासाठी म्हणून पत्रकार भूमिकेतनं तो आणि लेखक या भूमिकेतनं तो समाजात ठिकठिकाणी जायचा. विशेषतः नाहिरे समाजाच्या मध्ये त्याची जास्त जाणं होत असे. आणि
मुक्तांगण मित्र आणि मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र या आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर अनिल अवचट यांचं वयाच्या 77व्या वर्षी आज त्यांच्या राहत्या घरीच सकाळी 9:15च्या सुमारास निधन झालं. डॉक्टर अनिल अवचट यांना आपण एक सव्यसाची लेखक आणि पत्रकार म्हणून तर ओळखतोच, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही ते आपल्याला माहिती आहेत. आम्हा सगळ्यांचा आवडता बाबा, ज्याच्याकडून जीवन चांगल्या पद्धतीने, रसिकतेने आणि तत्वाने, साधेपणाने कसं जगायचं हे आम्ही सगळेजण शिकत आहोत आणि ते शिकत राहणार आहोत. गेल्या काही काळ बाबाची प्रकृती ठीक नव्हती, पण निमित्त झालं ते 15 जानेवारीला तो पडला आणि त्याच्या पायाला फ्रॅक्चर झालं, त्याच्यावरती शल्यक्रिया झाली, पण त्या सगळ्यामधून तो काही सावरला नाही. म्हणून आम्ही सर्व कुटुंबियांनी 3 दिवसापूर्वी असा निर्णय घेतला की आता त्याला त्याच्या वातावरणामध्ये, त्याच्या सगळ्या निर्मितींच्या बरोबर आणि त्याच्या आवडत्या माणसांच्या सहवासात त्याचे शेवटचे जे काही काळ राहिलेला आहे तो त्याला व्यतीत करता यावा. त्यामुळे गेले 3 दिवस आम्ही सगळे त्याच्याबरोबर आहोत.
आणि तो जरी आमच्याशी बोलत नसला तरी आम्ही त्याच्याशी संवाद साधत आहोत. तर अतिशय शांतपणे त्याने हे निर्वाण त्याचं झालं असं मी म्हणेन. आणि मला असं वाटतं की त्याच्यामधल्या अहंभावाचं, मीपणाचं निर्वाण तर खूपच आधी झालं होतं. हे फक्त त्याच्या शरीराचं निर्वाण आहे असं म्हणता येईल. आणि त्यानं आम्हाला सगळ्यांना जे दिले, आपल्या सगळ्यांना जे दिले, त्याच्या लिखाणातून, त्याच्या काष्टशिल्पांमधून, त्याच्या ओरेगामीमधून, त्याच्या चित्रांमधून त्यातला निखळ स्नेहभाव हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. फेब्रुवारीच्या 6 तारखेला डॉक्टर अनिता अवचट ह्यांच्या स्मृतीसाठी आपण जो संघर्ष सन्मान पुरस्कार देतो त्याचं यंदाचं 24वं वर्ष असणार आहे. आणि यावर्षी पहिल्यांदाच असं असेल की बाबा या समारंभाला हजर नसेल, त्याचा इलाज नाही. पण पुढच्या वर्षी संघर्ष सन्मानचं 25वं वर्ष असेल, त्या वर्षीपासून आम्ही मुक्तांगण मित्रतर्फे डॉक्टर अनिल अवचट ह्यांच्या स्मृतीसाठी सृजन सन्मान पुरस्कार देण्याचं नक्की केलं आहे. तेव्हा पुढच्या वर्षीपासून अनिता अवचटांच्या स्मृतीसाठी संघर्ष सन्मान.